अमृत ज्यूस दिलं होतं कशासाठी आणि त्यांना काय रिझल्ट आलाय आपण हे त्यांच्याच तोंडून ऐकू. नमस्ते सर, तुमचं नाव सांगा.
गोरखानंद शिंदे.
तुम्हाला काय त्रास होता सर?
पॅरालाइज.
आता तुम्हाला काय फरक पडलाय हे तुम्ही सांगा सर्वांना.
एकदम फरक पडला आम्हाला. हात खाली होत तर आता वर जातो.
जाताना चांगला आणि पायाला वगैरे सूज होती तुमच्या भरपूर?
हा. हा हा.
अच्छा, तुम्ही लोकांना काय संदेश द्याल?
घेऊन टाका मग.
घरोघरी ये लोकांनी घेतलंच पाहिजे.
हा. हा.
बघा मित्रांनो, या सरांना आपण 2 महिने झाले अमृत ज्यूस दिलं होतं. त्यांचा हात पण वरती उचलत नव्हता, पायाला वगैरे सूज होती, ते काठीवरती चालत होते. आता ते काठी सोडून सुद्धा स्वतः चालतात. सर चालून दाखवा बरं इकडून इकडून बिगर काठीचं. सर तुम्ही असं किती किलोमीटर जाऊ शकता?
1 किलोमीटर जातो.
1 किलोमीटर आता चालायला लागलेत.
हा.
बघा मित्रांनो, एवढा खूप छान जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे. तुमच्या घरात कुणालाही काही जरी असा प्रॉब्लेम असेल तर नक्की आम्हाला कॉल करा. Thank you.